आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत 13 एप्रिल 2025 रोजी रात्रीच्या वेळी मित्रामित्रांतील भांडणात गैरकायद्याची मंडळी जमवून राम बोराडे या युवकाचा कमरेवर वार करून हत्या करण्यात आली होती. या हत्येतील इतर आरोपितांना पोलिसांनी जेरबंद केले होते, परंतु एक आरोपी हा फरार झाला होता. सदर या आरोपीचा शोध नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार करीत होते. पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठांना सांगितले असता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी फाटा येथील टोयोटा शोरूमसमोर उड्डाणपुलाखाली नौशाद अजीज सय्यद यास 2 महिन्यानंतर जेरबंद करण्यात पोलीस यशस्वी झाले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.